बुलेटिनच्या सुरुवातीला एक धक्कादायक बातमी आहे वसईमधली, कारण एका शिक्षिकेच्या अमानुष शिक्षेच्या नंतर एका शाळकरी मुलीचा मृत्यू झाला असा आरोप केला जातोय. शाळेमध्ये येण्यासाठी उशीर झाला म्हणून तिला 100 उठाबशा काढायला लावल्या. उठाबशा काढल्याच्या नंतर ही मुलगी आहे तिची प्रकृती काहीशी खालावलेली होती आणि उपचाराच्या दरम्यान तिचा मृत्यू झाला. वसईमधल्या सातिवली परिसरामधील हनुमंत विद्या हायस्कूलमधली ही दुर्दैवी घटना आहे. अंशिका गौड असे या मृत पावलेल्या 6वीच्या वर्गातल्या मुलीचं नाव आहे. 8 नोव्हेंबरची ही घटना आहे आणि अंशिकासह इतर 4 मुलांना देखील या शिक्षिकेनं अशा पद्धतीची 100 उठाबशांची शिक्षा दिलेली होती. 7 दिवस वसई आणि मुंबईतल्या हॉस्पिटलमध्ये अंशिकावरती उपचार झाले. मुलीच्या मृत्यूच्या नंतर आता मनसे देखील आक्रमक झाली आणि शाळेला टाळं ठोकण्यात आलेलं आहे. ज्या शिक्षिकेनं ही शिक्षा केलेली होती या विद्यार्थ्यांना, त्या शिक्षिकेवरती गुन्हा दाखल करण्याची मागणी केली जाते. गट शिक्षणाधिकाऱ्यांनी आता शाळेला भेट दिली आहे आणि वरिष्ठांना या सगळ्या प्रकरणाचा अहवाल दिला जाणार आहे.
गए सैटरडे को एक मतलब नॉर्मल जैसे बच्चों को हम लोग स्कूल में छोटी मोटी पनिशमेंट देते हैं उस तरीके से टीचर ने बोला गया था कि बट बोलते समय थोड़ा सा उठक बैठक बोला था, बट कोई कोई बच्चे कितने किए कितने नहीं किए अभी इतने भीड़ में नहीं मालूम पड़ा. बच्चे लेट आते हैं तो इसलिए थोड़ा पनिशमेंट कभी कभार देते हैं, ऐसा नहीं कि हमेशा देते हैं. उस दिन बोला था बहुत दिन से लेट हो गए तो उनको थोड़ा सा बोला गया था. हादसा मतलब होने के बाद 2-3 दिन बाद एडमिट कराया गया है, तो अभी वो उसी वजह से हुआ है या फिर किसी और रीज़न की वजह से हुआ है, जो भी है वो तो रिपोर्ट्स के अनुसार पता चल ही जाएगा आप लोगों को.
प्रकार असा होता की या शाळेमध्ये लेट आल्यामुळं, 10 मिनटं लेट आल्यामुळे त्यांना काय पनिश केलं की उठाबशा काढायला लावलं. तिला ऑलरेडी ती दम्याचा प्रॉब्लेम असल्या कारणाने तिला जास्त ते झेपलं नाही आणि त्याने मग वेस्टला आपला आस्था हॉस्पिटल तिकडे हे केलं. त्याच्यानंतर मग ती जास्त सिरियस झाली, मग त्यांना तिथून हलवून जेजेला नेला. जेजेला नेऊन आज रात्री त्याची डेथ झाली. डेथ रिपोर्ट याचं रिपोर्ट आलं, PM report आल्याच्या नंतर मग आम्ही बघू स्कूलचं काय करायचं ते. तोपर्यंत स्कूलला आम्ही लॉक मारणार.
इयत्ता 6वीत शिकणारी विद्यार्थिनी हिचा दुर्दैवी अंत झाला. तर या संबंधाने सखोल चौकशी करून संबंधित अहवाल वरिष्ठांना पुढील कार्यवाहीसाठी पाठवला जाईल. शिक्षा वगैरे केलेली तर चौकशीमध्ये ते सर्व समोर येईल, सत्य समोर येईल आणि ती ॲडमिट होते असं पण कळतंय. तर नक्की काय बाब आहे याची सखोल चौकशी करून तशा पद्धतीनं अहवाल प्रशासनाकडे सादर केला जाईल.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.